मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला माहीतच आहे की अरबाजने महाराष्ट्राच्या जनतेला चॅलेंज दिलेलं आहे, ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, तुम्हाला माहीत असेल भाऊच्या धक्क्यामध्ये रितेश भाऊंनी प्रेक्षकांच्या कमेंट्स वाचण्यासाठी सदस्यांना उपलब्ध करून दिल्या होत्या आणि त्यात अरबाजची वेळ आली तेव्हा प्रेक्षकांनी अरबाजला काय कमेंट केली होती ते आपण वाचूया. तर अरबाजसाठी अशी कमेंट होती की अरबाज लय माज होतं ना तुला तुझ्या ताकदीवर, घे तुला नडायला कोणीतरी आले आहे बघ, तिथे सगळ्यांना कमी लेखतोस ना तू तुझ्या ताकदीपुढे, घे आता गावरान झटका कसा असतो ते बघ, पावडर खाऊन बॉडी वाढवून काही होत नाही, गावची भाजी भाकरी खाल्ल्याने बघ किती ताकद येत आहे ते, गावाकडे कधी भाजी पण नशिबात नसते रे, चटणी भाकरी खावी लागते आणि त्या चटणी भाकरीची ताकद बघ केवढी आहे ते, तुझ्यासारखा पावडर लावायला लोळवलं एक नंबर सूरज भाऊ, असंही कमेंट होती अरबाजसाठी. तर यावरती अरबाजने प्रेक्षकांना उत्तर दिलेलं आहे माघारी की महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी ही पावडर भेटते, तर तुम्ही पण खा आणि अशी बॉडी बनवून दाखवा. यावर प्रेक्षक खूप भडकले आहेत कारण अरबाजने त्यांना उलट उत्तर केलेलं आहे. तर तुम्हाला अरबाजच्या या उलट बोलण्यावर काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन माहितीसाठी पाहत राहा Entertainment World.